सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सध्या nashikमध्ये गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यातच म्हसरूळ शिवारातील चामरलेणीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आज दिनांक बावीस जून रोजी सकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास एका युवकाचा मृतदेह आढळून आलाय. सदरचा मृतदेह नग्नावस्थेत असून डोक्यात चाकूने वार केल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. मयताचे वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष दरम्यान आहे. त्याच्या अंगावर शर्ट दिसून येते. तोंडावर गंभीर स्वरूपाच्या मारहाणीच्या खुणा दिसत असल्याने हत्या करून मृतदेह टाकण्यात आल्याचा संशय व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी अंकुश चिंतामण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक पटारे व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. तसेच श्वान पथक व फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले होते. मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. दरम्यान पोलिसांकडून मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचं काम सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक नागरिकांकडून माहिती घेतली जात आहे. या संदर्भात म्हसरूळ पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की ज्या कोणाला या व्यक्तीबाबत माहिती असेल त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा. पुढील तपास म्हसरूळ पोलीस करीत आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.